नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर भूमिहीन निराधार लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या सर्व महिन्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जमा व्हावे यासाठी महाराष्ट्र शासनाकडून वेळोवेळी प्रत्येक महिन्याला शासन निर्णय जाहीर केला. या शासन निर्णयाच्या माध्यमातून सर्व निकष, नियम, अटी ठरवून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळावे किंवा ट्रान्सफर व्हावे या संदर्भात अधिकाऱ्यांना सूचना केल्या, परंतु तरीसुद्धा हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये अद्याप जमा झालेले नाहीत. महाराष्ट्रातील ऐंशी टक्के लोकांच्या बँक खात्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जमा झालेले नाही. असं चित्र असताना महाराष्ट्र शासनाने एक अतिशय वाईट किंवा त्रस्त किंवा चीड येणारा एक शासन निर्णय जाहीर केला आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेवरती काम करणारे जे तहसील कार्यालयातील कर्मचारी असतात किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेवरती काम करणारे जे कर्मचारी असतात त्यांचे पगार, बघा मी काय म्हणतोय, त्यांचे पगार हे एप्रिल, मे, जून आणि जुलै या चारही महिन्याचे आगाऊ स्वरूपात देण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला आहे. इथे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे चार चार पाच पाच महिन्यापूर्वीचे पैसे जमा होत नाही, त्याच धर्तीवरती राज्य सरकारने पुढील पाच महिन्याचे चार महिन्याचे पैसे आगाऊ स्वरूपामध्ये या कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश, महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला आहे. या धोरणावरून आपल्याला एक कळतंय की राज्य सरकारला निराधारांसाठी काही करायचं आहे किंवा नाही, राज्य सरकारला निराधारांना हे पैसे द्यायचे आहेत किंवा नाही. इथे चार चार पाच पाच महिने हे पैसे त्यांच्या खात्यात जमा होत नाही. त्याचबरोबर हे तुम्ही जर अशी घोषणा करत असाल तर किती चुकीची गोष्ट आहे. अरे, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जर लाभार्थ्यांना मिळाले तर त्यांचा उदरनिर्वाह होणार आहे. ते अपंग असणार आहेत, हँडिकॅप आहेत, त्याचबरोबर ते निराधार आहेत, ते आजारी आहेत, त्यांच्या आई वडील नाही आहेत, लहान लहान छोटे छोटे मुलं आहेत किंवा वृद्ध म्हातारी लोक आहेत, त्यांना हे पैसे किती महत्त्वाचे आहेत, तरीसुद्धा त्यावरती तुम्ही काम करत नाही. तर पाच महिन्यापूर्वीचे आगाऊ पैसे तुम्ही बँक खात्यामध्ये त्यांच्या ट्रान्सफर करताय कर्मचाऱ्यांचे, कितीतरी चुकीचा हा निर्णय आहे. मी एक आपण तो जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय सुद्धा मी थोडक्यात तुम्हाला समजावून सांगतोय. नेमके किती रक्कम त्यांनी आगाऊ स्वरूपामध्ये एप्रिल, मे, जून आणि जुलै या चार महिन्याचे पैसे त्यांना दिलेले आहेत. राज्य सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे, राज्य सरकारने हा शासन निर्णय जो जाहीर केला आहे तो आपण आता थोडक्यात समजून घेऊया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापनात वेतन आणि वेतनेतर खर्चासाठी माहे एप्रिल, मे, जून, जुलै या महिन्याचे पैसे किंवा या महिन्याचे अनुदान वाटप करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाची बाबी स्पष्टपणे केलेल्या आहेत की दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनासाठी म्हणजे कलेक्टर ऑफिस असेल किंवा तहसील कार्यालय असेल या सर्वसाठी इथे बघा एकशे त्रेचाळीस कोटी बहात्तर लाख बहात्तर हजार रुपये इतके. त्याचबरोबर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनाकरिता आस्थापनासाठी रुपये सत्तावन्न कोटी चोपन्न लाख त्रेसष्ट हजार फक्त इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार वेतन म्हणजे त्या कर्मचाऱ्यांचे वेतन, त्याचबरोबर दूरध्वनी, वीज, पाणी, प्रवास खर्च आणि कार्यालयातील खर्च यासाठी या उद्दिष्टांसाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनासाठी बारा कोटी पंच्याऐंशी लाख पाचशे रुपये व भूमिहीन शेतकऱ्यांसाठी पाच कोटी सतरा लाख वीस हजार चारशे नव्वद फक्त इतका निधी बीप्स प्रणालीद्वारे वितरित, बीप्स प्रणाली म्हणजे डायरेक्ट वितरित केला आहे. सदर निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे एप्रिल ते जुलै म्हणजे एप्रिल, मे, जून, जुलै दोन हजार पंचवीस कालाकरिता वेतन, दूरध्वनी, वीज बिल, पाणी, प्रवास खर्च यासाठी घेण्यात आलेला आहे आणि हा निधी लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व आयुक्तांनी युद्ध पातळीवरती काम करण्यासंदर्भात महत्त्वाचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो हा शासन निर्णय सर्वांसाठी अतिशय घातक असणार आहे, वाईट असणार आहे. कारण मित्रांनो सध्या स्थितीला जे पैसे द्यायला पाहिजे ते पैसे राज्य सरकारकडून लाभार्थ्यांना मिळत नाही. अशातच हा अतिशय त्रासदायक किंवा चीड येणारा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामधून हे सर्व कर्मचाऱ्यांना पैसे वेळेत त्वरित देण्यासंदर्भात या ठिकाणी राज्य सरकारकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ज्या पैशांची गरज नसताना सुद्धा तुम्ही हे जर पैसे त्या कर्मचाऱ्यांना देत असाल आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा सांगितला की त्वरित कोणतीही शर्ती अटी बाजूला ठेवून लवकरात लवकर जिल्हाधिकारी कार्यालयातून हे पैसे संबंधित कर्मचाऱ्यांना मिळाले पाहिजे आणि त्याचा अहवाल राज्य सरकारला सादर करा. अशा जर गोष्टी असताना कितपत योग्य ह्या गोष्टी आहेत, तुम्हाला हे करणं गरजेचं आहे का? अजिबात नाहीये. सध्या स्थितीला लाभार्थ्यांना पैसे कशा पद्धतीने मिळू शकतील यासाठी त्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा काम केलं पाहिजे आणि राज्य सरकारने सुद्धा काम केलं पाहिजे. असं कोणत्याही प्रकारचं तुम्ही ॲक्टिव्हिटी, कार्यक्रम, उपक्रम घेत नसताना अतिशय चुकीचा निर्णय तुम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. ज्यांना गरज आहे त्यांना पैसे तुम्ही मिळवून देत नाही, ज्यांना अजिबात गरज नाही ऑलरेडी त्यांना पगार मिळतोय, ठीक आहे, ते काम करतात, त्यांना पैसे मिळाले पाहिजे. या मताशी किंवा या निर्णयाशी मी स्वतः सहमत आहे, माझे बांधव सुद्धा सहमत असतील, काही हरकत नाहीये. पण आत्ता सध्या स्थितीला प्रायोरिटी कशाला दिली पाहिजे तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे त्यांना मिळण्यावरती प्रायोरिटी दिली पाहिजे, नाहीतर जी लोकं काम करतायत त्यांना. आता एप्रिल महिन्याचे पैसे लाभार्थ्यांना मिळालेले नाही, तुम्ही एप्रिल महिन्याचे पैसे किंवा एप्रिल महिन्याच्या पुढचे चार महिन्याचे पैसे सुद्धा तुम्ही त्या कर्मचाऱ्यांना देत आहात.
अरे एप्रिल महिन्याच्या अगोदरचे चार चार महिन्याचे पैसे तर लाभार्थ्यांना मिळालेले नाहीत. यासाठी तुम्ही एखादी समिती गठीत करा, एखादी समिती स्थापन करा आणि कोणत्या शर्ती अटीवरती बाजूला ठेवून हे पैसे त्वरित डीबीटी माध्यमातून द्या किंवा चेक किंवा कॅश स्वरूपात कोणत्याही परिस्थितीमध्ये द्या, पण त्यांना तरी मोकळं करा ना. काय तुम्ही नेमकं करताय तरी काय? लाडकी बहीण योजना असेल, पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असतील किंवा शेतकऱ्यां रिलेटेड एखादी योजना असेल किंवा इतर सगळ्या ज्या योजना आहेत त्या तुम्ही सरसकट देताय. आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना ही इतर योजनांपेक्षा स-, अतिशय गरजवंतांसाठी असलेली योजना आहे, अतिशय महत्त्वाची योजना, अतिशय गरजेची योजना आहे. त्या योजनेला तुम्ही चार चार महिने थांबवताय, खूप चुकीची या ठिकाणी तुम्ही वागत आहात. हा जो प्रकार तुम्ही करताय या प्रकारावरती सर्वांनी आवाज उठवला पाहिजे आणि हे जे कर्मचाऱ्यांना जे पैसे तुम्ही आता ट्रान्सफर केले त्या आत्ताच्या आता थांबवले गेले पाहिजे. द्या तुम्ही ते पैसे, आम्हाला काहीही म्हणणं नाहीये, पण या अगोदर ज्यांना खऱ्या अर्थाने गरज आहे त्यांना देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो महाराष्ट्र शासनाने संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात किंवा दिव्यांग अनुदान योजनेच्या संदर्भात जो अतिशय चुकीचा, आता मी चुकीचाच म्हणेल कारण पहिले यांना पैसे द्या मग हा निर्णय चुकीचा नसेल, चुकीचाच निर्णय म्हणावा लागेल. हा चुकीचा निर्णय जो घेतलेला आहे तो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांनाही कळलं पाहिजे की सरकार तुमच्यासाठी काय करतंय. कारण मित्रांनो सरकार स्थापनेसाठी आपला सर्वांचा हातखंड खूप आहे, आपण सरकारला दोष देतच नाही, पण हे जी लोकं जी, अ, तात्काळात राहिलेली आहेत, ज्यांना गरज आहे त्यांना हे पैसे मिळाले पाहिजे, मग तुम्ही बाकीचा खर्च करा. असं नसताना तुम्ही जर अशा पद्धतीने निर्णय घेऊन जर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लोकांवरती अन्याय करत असाल तर हे चुकीचं आहे. हीच माहिती समाजातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही व्हिडिओ बनवली होती. सदर माहिती सदर व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.